हा जावई शोध कोणी लावला? संजय राऊतांच्या आरोपाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचं प्रत्युत्तर. नितीन गडकरींना पाडण्यासाठी मोदी, शाह, फडणवीस यांनी प्रयत्न केल्याच्या प्रश्नावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले, ह्या निवडणुका 20 मे रोजी झाल्या, मात्र त्यांना आज जाग आली, ते आतापर्यंत झोपले होते का, असा टोला त्यांनी संजय राऊत यांना लगावलेला आहे. तत्कालीन सरकारनं तिजोरी साफ केली, पण मी आता नालेसफाई करत आहोत. कित्येक वर्षांपासून फक्त रस्त्यावरती करोड रुपये खर्च केले गेले, यांना सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते बनवायला कोणी थांबवलं होतं, असं मुख्यमंत्री म्हणालेले आहेत. त्यामुळे त्यांच्या आरोपात काही तथ्य नाही, असं मुख्यमंत्री म्हणाले. लोकसभा निवडणुकीत ajitpawar गटाचे उमेदवार पाडण्यासाठी आपण यंत्रणेचा वापर केला, असा आरोप सामना अग्रलेखातून आपल्यावर करण्यात आलेला आहे. महायुतीत सर्व नेते समन्वयानं काम करत आहेत. महायुतीत कुणी कुणाचे उमेदवार पाडण्यासाठी काम केलं नाही. उलट आम्ही महायुतीतील उमेदवार जास्तीत जास्त कसे निवडून येतील यासाठी अधिक सभा घेतल्या, अधिक प्रचार केला, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले आहेत.
आज सामनामधून वेगवेगळ्या पद्धतीने टीका करण्यात आलेली आहे, कारण की ज्या पद्धतीने लोकसभेच्या निवडणुका झालेल्या आहेत आणि या निवडणुकीमध्ये जे कुठेतरी आहे ते तुम्ही प्रत्येक मतदारसंघ फोडण्यासाठी एक 20 ते 25 कोटी रुपये खर्च केला असा देखील एक दावा करण्यात आलेला आहे.
ajitpawar यांचे
फोडण्यासाठी मतदारसंघ फोडायचा काय कर?
मतदारांना पैसे वाटप करण्यासाठी.
अरे एवढे दिवस का लावले आरोप करायला? आता 20 तारखेला इलेक्शन झालं ना, पण 20 तारीख झाली, आत्ता जाग आली का काय? अरे बा, आता नाले सफाई आम्ही करतोय. तिजोरी साफ करण्याची ज्यांना सवय आहे, आम्ही नाले सफाई तर करू द्या आम्हाला. इतके वर्ष एवढा मेट्रिक टन काढला, एवढं हे केलं आणि त्याच्या नावाखाली जी काय हातकी सफाई झाली, ते आता ते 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 आता त्याची चिंता आता त्यांनी आता आमच्यावर सोडावी नाले सफाईची. कारण नाले सफाई आम्ही गेल्या वर्षी हातात घेतल्यापासून बिलकुल पाणी नाही साचलं, सुदैवाने याही वर्षी साचणार नाही. आणि रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण करायला कोणी थांबवलं तितके वर्ष? 3000 कोटी रुपये रस्त्याच्या कॉन्क्रिटी दुरुस्तीमध्ये 10-15 वर्षामध्ये घालण्याचं कारण काय? काय ते आम्हाला सगळं माहीत आहे ना. रस्त्याच्या दुरुस्तीमध्ये हे जर कॉन्क्रीटचे रस्ते 10 वर्षापूर्वी केले असते, तुमचे एवढे पैसे वाचले असते, लोकांचे बळी गेले नसते, लोकांना खड्ड्यातून प्रवास करावा लागला नसता. याचा हिशोब देणार की नाही?
विशेष करून ajitpawar गटाचे जे उमेदवार होते त्यांना पाडण्यासाठी विशेष प्रयत्न केले. तुमच्या गटाकडून.
त्यांचं असं म्हणणं आहे की एकनाथ शिंदेंनी यंत्रणा लावली आणि अजित पवारांचे उमेदवार पाडण्यासाठी एक प्रकारे पैसे खर्च केले.
हा जावई शोध कोणी लावला? अरे आमची महायुती आहे आणि तुम्हाला सांगतो, महायुती मजबूतीने काम करते. निवडणुकांचा रिझल्ट 4 तारखेला येईल, तेव्हा कळेल सगळ्यांना, दूध का दूध पाणी का पाणी.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.